नमस्कार. सर्वप्रथम आज आम्ही अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलेला आहे. सर्व महिला, आमच्या महिला भगिनी सर्व माझ्या पाठीशी राहून आज त्यांनी मला पाठिंबा देऊन मोठ्या प्रमाणात सगळे उपस्थित होते. माता भगिनी, परत आमचे संघटनेचे सर्व, सगळ्यांना खरंच खरंच खूप धन्यवाद. तुम्ही आमच्या पाठीशी असे उभे राहिले आणि असेच कायम उभे राहा असं सांग. मतदारांना एवढंच आवाहन करेल की आपण आता फॉर्म भरलेलाच आहे, तर आपल्याला, मी सर्वसामान्य स्त्री आणि त्यात माझ्या पाठीमागे एवढ्या महिला चांगल्या शक्तीने उभ्या राहिल्या, तर नक्कीच त्यांच्यासाठी मी काहीतरी करणार. आणि नगर म्हणजे नळ, गटार आणि रस्ते हेच मेन प्रॉब्लेम आहेत आणि हे प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत. तसेच इथे पार्किंगचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. महिलांसाठी काहीतरी, महिला सक्षमीकरण आम्हाला करायचं आहे, महिलांसाठी काहीतरी करायचं आहे. परत शाळांची फिया त्याबद्दलही आणि जे यंग जनरेशन आहे त्यांच्यासाठी आम्हाला रोजगार निर्माण करून द्यायचा आहे. हे आमचे मुख्य समस्या आहेत, त्या ज्या आम्ही सॉल्व्ह करणार आहेत. खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट करतात आणि त्यांचा उत्साह बघून आज अक्षरशः मला अश्रू अनावर झाले. खूप आनंद झाला की एवढ्या मोठ्या संख्येने माझ्या पाठीशी, म्हणजे काही अपेक्षा न, म्हणजे मला वाटलं नव्हतं की एवढे महिला वर्ग, जेंट्स वर्ग माझ्या पाठीशी येईल, पण खूप मोठ्या पद्धतीने, खूप मोठ्या संख्येने माझ्या पाठीशी आज उभे राहिले. खरंच खूप छान वाटलं. आणि हे जे सर्वसामान्यमधून मी उभी राहिले आणि यांनी मला एवढा पाठबळ दिला, असं वाटलं की मी इथेच जिंकली आहे. नाही, खरंच त्यांना पण आता असं वाटतंय की आहे, म्हणजे मी पण सर्वसामान्य आहे, मी पण चूलमूल सगळं बाजूला ठेवून आता त्यांच्यासाठी या मैदानात उतरली आहे, तर नक्कीच त्यांना पण वाटत असेल की मी काहीतरी करून दाखवेल. आणि नक्कीच आम्ही निवडून आलो तर 100% आम्ही त्यांच्या महिलांचे जे पहिले प्रॉब्लेम आहेत सगळे सॉल्व्ह करणार. त्यांचा कुठेही म्हणजे आमच्यावरचा विश्वास हा कमी होऊ देणार नाही.